मित्रांनो नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आजच्या या खास कार्यक्रमात. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीविषयी. कसा राहणार आहे तुमच्यासाठी येणारा ऑक्टोबर महिन्याचा काळ? टायटलमध्ये आपण पाहिलंय 5 ऑक्टोबरपासून या घटना घडणार आहेत. होय, या महिन्यात गोचरात 6 मोठे बदल घडणार आहेत, ज्याचा परिणाम तुमच्या राशीवर गंभीर आणि प्रभावी दिसून येईल. आज आपण जाणून घेऊ कुंभ राशीचे कोणते खास काम या काळात पूर्ण होणार आहेत, काय लाभ मिळणार आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये सावध राहावं लागेल, 5 ऑक्टोबरपासून पुढचे दिवस तुमच्यासाठी कसे असतील, ऑक्टोबर महिन्यात तुमच्या राशीचा स्वभाव कसा राहील, आरोग्य, शिक्षण, नोकरी, प्रेमसंबंध, संतती, कौटुंबिक सुख, वैवाहिक जीवन, धनस्थिती, करिअर, व्यवसाय आणि स्टॉक मार्केट या सगळ्या बाबतीत काय घडणार आहे हे जाणून घेऊया. म्हणून चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. ही संपूर्ण माहिती चंद्र राशीवर आधारित आहे, पण तुम्ही ती नाव राशी आणि लग्न राशीवरूनही पाहू शकता. आवडला तर पहिल्यांदाच आला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय शनिदेव. कुंभ राशीवाल्यांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे चंद्राच्या राशी परिवर्तनावर आणि ग्रहांच्या मोठ्या बदलांवर आधारित कसा राहणार आहे हा कालावधी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया कुंभ राशीसाठी कोणते 6 मोठे ग्रहबदल घडणार आहेत. पहिला बदल झाला आहे 3 ऑक्टोबर रोजी. 3 तारखेला राजकुमार बुध कन्या राशीतून तुला राशीत आले आहेत. 2 तारखेच्या रात्री आणि 3 तारखेच्या पहाटे 12:43 वाजता बुध कन्येतून तुलामध्ये गेले. तुला राशीत बुध गेल्याने मंगळ आणि बुधाची युती झाली आहे. आता अजून 5 मोठे बदल आहेत. दुसरा बदल 9 ऑक्टोबरला शुक्राचार्यांचा म्हणजे दैत्य गुरुचा राशी परिवर्तन होईल. ते सिंह राशीतून कन्या राशीत जातील. सकाळी 10:48 वाजता शुक्र कन्येत प्रवेश करतील. कन्येत येताच शुक्र आणि सूर्याची युती बनेल. तिसरा बदल 17 ऑक्टोबरला सूर्य कन्येतून तुला राशीत जातील. दुपारी 1:46 वाजता हे परिवर्तन होईल आणि त्यामुळे सूर्य, बुध आणि मंगळाची युती तुला राशीत बनेल. चौथा बदल 18 ऑक्टोबरला देवगुरु बृहस्पती मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करतील. हा गोचर संध्याकाळी 7:43 वाजता होईल. पाचवा बदल 24 ऑक्टोबरला बुध पुन्हा एकदा राशी बदलतील. तुलेतून वृश्चिक राशीत जातील दुपारी 12:37 वाजता. आणि सहावा मोठा बदल 27 ऑक्टोबरला मंगळाचा महापरिवर्तन तुलेतून वृश्चिक राशीत होईल दुपारी 3:42 वाजता. मंगळ वृश्चिक राशीत गेल्यावर मंगळ आणि बुधाची पुन्हा युती बनेल. हेच आहेत ते 6 मोठे बदल ज्यांचा परिणाम तुमच्या राशीवर खोलवर पडणार आहे. आता पाहूया 5 ऑक्टोबरपासून तुमच्यासाठी ग्रहांची स्थिती कशी बनते.
5 तारखेपासून तुमच्या राशीत राहू बसलेले आहेत. चंद्रही 5 तारखेला तुमच्या राशीत असेल आणि त्या दिवशी तुम्हाला देवगुरु बृहस्पतीचे आशीर्वाद लाभतील. म्हणजे गुरुचे नक्षत्र सक्रिय असेल, ज्यामुळे तुम्हाला चांगला फायदा मिळेल. कुंभराशीवाल्यांनो, आता आपण पाहूया गोचरातील तुमची कुंडली आणि त्यानंतर सावधगिरीचे मुद्दे आणि लाभ. तुमच्या राशीत राहू, दुसऱ्या भावात शनिदेव, जे सध्या मीन राशीत वक्री चाल करत आहेत, ते धनस्थानात आहेत आणि संपूर्ण महिना वक्री राहतील. देवगुरु बृहस्पती तुमच्या पाचव्या भावात म्हणजे मिथुन राशीत आहेत आणि 18 ऑक्टोबरपर्यंत तिथे राहतील. सातव्या भावात शुक्र आणि केतू सिंह राशीत एकत्र आहेत. शुक्र 9 तारखेला सिंहातून कन्येत म्हणजे आठव्या भावात प्रवेश करतील. आठव्या भावात सध्या सूर्य आहेत कन्येत आणि सूर्य 17 ऑक्टोबरला तुला राशीत म्हणजे नवम भावात जातील. म्हणजे गोचरानुसार कुंभ राशीची कुंडली अशी बनते: राशीत राहू, दुसऱ्या भावात शनी, सातव्या भावात शुक्र केतू, आठव्या भावात सूर्य आणि नवम भावात बुध आणि मंगळ. आता पाहूया या स्थितीतून तुम्हाला काय लाभ होणार आहेत, कशा तारखांना ग्रह तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत, हे सविस्तर जाणून घेऊया.
तर कुंभराशीवाल्यांनो, सर्वप्रथम बोलूया तुमच्या स्वभावाबद्दल. स्वामी कृपा मिळावी यासाठी कमेंट करा श्री स्वामी समर्थ. या काळात तुम्ही धन आणि कामाबद्दल अत्यंत प्रॅक्टिकल दिसाल. व्यवसाय आणि पैशाच्या बाबतीत खूप गंभीर व्हाल. स्वतःबद्दल खूप विचार करणारे, स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहणारे असा तुमचा स्वभाव राहील. या काळात तुम्ही कोणाचं म्हणणं ऐकणार नाहीत, तर स्वतःच्या निर्णयांवर चालणार आहात आणि हेच निर्णय तुम्हाला यश देणार आहेत. म्हणजेच कुंभ राशी स्वतःच्या बळावर यश मिळवेल. ग्रह निश्चितच तुमचा साथ देतील, पण या काळात तुमचं लक्ष स्वतःकडेच असेल, तुमच्या मानसन्मानावर, स्वाभिमानावर आणि कामावर. तुम्हाला भाग्याचाही मजबूत साथ मिळणार आहे. आता बोलूया आरोग्याबद्दल. कुंभ राशीचं आरोग्य या काळात एकूण चांगलं दिसतंय, पण ज्येष्ठ वयोगटातील व्यक्तींनी थोडं हृदय आणि बीपीचं काळजी घ्यावं लागेल, कारण 17 तारखेपर्यंत सूर्य अष्टम भावात आहेत. 17 तारखेनंतर सूर्य पुढे गेल्यावर तुमच्या आरोग्यात स्पष्ट सुधारणा दिसेल. एकूण आरोग्य उत्तम राहील, फक्त जास्त विचार, भावना आणि चिंतेपासून दूर राहा. 5 ऑक्टोबरलाही तुम्हाला भावनिक अस्थिरता जाणवेल, म्हणून भावनिक नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. जास्त विचार न करता निर्णय घ्या. तुमचे निर्णय योग्य ठरतील आणि लाभदायक ठरतील. आता पाहूया सरकारी नोकरी आणि प्रयत्नांबाबत. जे लोक आधीच सरकारी नोकरीत आहेत त्यांनी 17 ऑक्टोबरपर्यंत थोडी सावधगिरी बाळगावी. जे लोक सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी 17 तारखेनंतरचा काळ विशेष लाभदायक ठरणार आहे. जर त्यानंतर परीक्षा किंवा मुलाखत असेल तर शुभ परिणाम मिळण्याची शक्यता प्रबळ आहे.
आता बोलूया धनस्थितीबद्दल. धनाचे स्वामी अतिशय बलवान स्थितीत आहेत. देवगुरु बृहस्पतींचा विशेष आशीर्वाद 18 ऑक्टोबरपर्यंत मिळत राहील. या काळात पैसे येण्याचा वेग वाढेल आणि खर्च कमी होतील. 18 ऑक्टोबर नंतर जेव्हा बृहस्पती कर्क राशीत म्हणजेच उच्च राशीत जातील, तेव्हा तुम्हाला जॉब, करिअर आणि परदेशाशी संबंधित बाबतीत मोठे लाभ मिळतील. ज्यांचा परदेशाशी संबंध आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट, परदेशात वास्तव्य किंवा व्हिसा संदर्भात काही अडचण असेल तर ती 18 तारखेनंतर सुटताना दिसेल. तुमच्यासाठी हा काळ खूप फायदेशीर राहणार आहे. आता पाहूया पराक्रम आणि आत्मविश्वासाची स्थिती. मंगळाच्या प्रभावामुळे तुमचा साहस, आत्मविश्वास आणि पराक्रम प्रचंड वाढेल. मंगळ आपल्या मेष राशीकडे म्हणजेच तुमच्या तिसऱ्या भावाकडे सरळ दृष्टिक्षेप टाकत आहेत. म्हणून लहान प्रवास, भावंडांकडून लाभ आणि निडरपणे पुढे जाणं हे सर्व तुम्हाला फायद्याचं ठरेल. या काळात नवीन लोकांची भेटीगाठी होतील, नवीन संबंध निर्माण होतील. व्यायाम आणि शारीरिक क्रियेत तुम्ही सक्रिय राहाल, सकारात्मकता वाढेल. तुमचे कम्युनिकेशन स्किल्स आणि शिकण्याची क्षमता वाढेल. कार्यक्षेत्रात सहकाऱ्यांचा चांगला पाठिंबा मिळेल. पुढे पाहूया कौटुंबिक आणि मालमत्ता संबंधी विषय. जमीन जायदाद आणि कौटुंबितील जुने प्रश्न आता सुटताना दिसत आहेत. शुक्रदेव या काळात तुम्हाला real estate, food industry, hotel industry, beauty products, fashion, art, music, Bollywood, jewellery आणि कपड्यांच्या व्यापारात विशेष फायदा देतील. शुक्र केंद्रात असल्यामुळे भाग्य आणि सुखाचे विशेष योग तयार झाले आहेत. पण 9 ऑक्टोबरला जेव्हा शुक्र अष्टम भावात जातील तेव्हा काही बदल जाणवतील. या काळात प्रेमसंबंधांमध्ये खर्च वाढू शकतो. थोडा मन विचलित होण्याची शक्यता असेल. विवाहितांनी नात्यात प्रामाणिकपणा राखावा आणि अविवाहितांनी नवीन नातं सुरू करताना घाई करू नये. त्वचेसंबंधी त्रास 9 ऑक्टोबर नंतर वाढू शकतो आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनीही काळजी घ्यावी. आहारात सुधारणा करा, शक्तिदायी आणि संतुलित आहार घ्या. या काळात परदेश प्रवास किंवा व्यवसायासाठी लांब प्रवास संभवतो. पण 9 तारखेनंतर नवीन प्रॉपर्टी, गाडी, बंगला किंवा मोठी गुंतवणूक करायचा विचार असेल तर थोडा थांबा आणि 9 तारखेपूर्वीच करार करणे अधिक शुभ राहील. आईच्या आरोग्यावर मधल्या काळात म्हणजे महिन्याच्या मध्यात थोडासा परिणाम दिसू शकतो. शुक्र आणि बुध यांच्या गोचरामुळे संतानासाठी अतिशय चांगले योग तयार झाले आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रेरणादायक असेल. लव्ह लाईफ स्थिर आणि आनंददायक राहील. स्टॉक मार्केटबाबत सांगायचं झालं तर कुंभ राशीसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटचा काळ नाही, पण शॉर्ट टर्म आणि डे ट्रेडिंगसाठी खूप चांगले दिवस आहेत. शुभ दिवशी प्रयत्न केल्यास मोठं यश मिळेल. जुगार, सट्टा, लॉटरी इत्यादीतून लहान पण अप्रत्याशित लाभ मिळू शकतो. नोकरी आणि व्यावसायिक क्षेत्रातही मोठे योग बनले आहेत. जर तुम्ही जॉब स्विच करण्याचा विचार करत असाल तर नक्की प्रयत्न करा. हा काळ मोठे बदल घडवणारा ठरेल. व्यापारी वर्गासाठीही हा काळ फायदेशीर आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, 9 ते 17 ऑक्टोबर दरम्यान कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा नवीन भागीदारी सुरू करू नका. 17 तारखेनंतर मात्र तुमचा व्यवसाय प्रचंड वेगाने वाढताना दिसेल.
वैवाहिक जीवनात थोडीशी तणावाची स्थिती 10 तारखेपासून दिसू शकते. पार्टनरच्या आरोग्याची काळजी घ्या. नात्यात समतोल राखणं महत्त्वाचं ठरेल. भाग्याचा तारा मात्र अत्यंत तेजस्वी राहील. करिअर आणि व्यवसायात मंगळाच्या प्रभावामुळे तुम्हाला भरपूर यश मिळेल. धनसंपत्ती वाढेल आणि देवगुरु बृहस्पतीमुळे 18 तारखेपर्यंत मोठा आर्थिक लाभ मिळेल. व्यापाऱ्यांना अडकलेले पैसे परत मिळतील. मोठे निर्णय घ्यायचे असतील तर 17-18 तारखेच्या नंतर घ्या, ते अधिक लाभदायक ठरतील. शेवटी पाहूया 5 ऑक्टोबरपासून तुमच्यासाठी दिवस कसे घडतील. 5 ऑक्टोबरला चंद्र तुमच्या राशीत असतील. देवगुरु बृहस्पतींचं नक्षत्र प्रभावी असेल, विशेष लाभ मिळेल. 6 आणि 7 ऑक्टोबरला भाग्य उदय होईल, धनलाभ आणि मानसन्मान वाढेल. 8 आणि 9 ऑक्टोबर मध्यम परिणामांचे दिवस. 10 आणि 11 ऑक्टोबर खर्च कमी करा, कौटुंबिक जबाबदारी वाढतील. 12, 13 आणि 14 ऑक्टोबर आर्थिक स्थिती पुन्हा मजबूत होईल. यानंतरचा आठवडा मिश्र पण स्थिर परिणामांचा असेल. तर अशा प्रकारे कुंभ राशीसाठी ऑक्टोबर महिन्याचं संपूर्ण विश्लेषण झालं. तुम्हाला हा काळ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि पुढील दिवसात आणखी सविस्तर माहिती घेऊन आपण भेटूया.